नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. दोन भाऊ होते, ते अगदी जिवलगसुद्धा होते. दोघेही मेहनती होते आणि कष्टकरी होते. ते दोघेसुद्धा शेतकरी होते. त्यांनी सगळी काही त्यांची मेहनत शेतीमध्ये लावलेली होती आणि शेतीमधून चांगलं उत्पन्न देखील मिळवलेलं होतं. ते सदन शेतकरी झालेले होते. त्यांची मेहनत अगदी शेतीमध्ये दिसून येत होती. त्यामुळे त्यांचा मोठा फायदा किंवा उत्पन्नसुद्धा त्यांना शेतीमधून मिळत होतं. ते दोघेसुद्धा एकमेकांवर खूप प्रेम करायचे आणि अशा पद्धतीने मेहनत करून घर एकदम चांगल्या रीतीने चालवायचे. पण मात्र शेती करण्याच्या नादात या संपूर्ण गोष्टींमध्ये त्यांचं वयसुद्धा होत होतं. वय निघून जात होतं, पण मात्र त्या दोघांचे लग्न अजूनसुद्धा झालेली नव्हती. मग अनेक पाहुण्या रावण्यांचा विचारल्यानंतर जवळच्या एका नातेवाईकांमधला एक नातेवाईक या दोघांपैकी एकाला मुलगी द्यायला तयार झाला आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या मोठ्या भावाची सोयरी ही नात्यातच एका तरुणीबरोबर जमली आणि ती नवरी एकदम करून घरी आणली. घरी आणल्यानंतर दोघं भाऊ जिवलग होते, शेतकरी होते, शेतीमध्ये मेहनत करत होते. सगळं काही एकदम सुरळीतपणे चालू होतं आणि या घरामध्ये नवी नवरी आल्यानंतर तिचं तिच्या नवऱ्यासोबत चांगल्या पद्धतीने जमू लागलं. तर दिरासोबत सुद्धा गप्पाछप्पा एकदम आनंदमय वातावरण होऊ लागलं. पण मात्र कुठेतरी हे असणारे दोन जे भाऊ आहेत एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते. या दोघांमध्ये दुरावा निर्माण होत होता. कारण की मोठ्या भावाला लहान भावावर संशय येत होता की लहान भाऊ हे त्याच्या वहिनीला मोठ्या प्रमाणात गप्पा मारत होता आणि जास्तीत जास्त वेळ वहिनीसोबतच घालवत होता. मग आता ती जी महिला आहे लग्न होऊन या घरामध्ये आलेली, ती दोघांनासुद्धा खुश करत होती आणि दोघांनासुद्धा सुखी ठेवत होती. यामुळे घडलं होतं एक भयानक प्रकरण. ही घटना नागपूरमधील एका तालुक्यामध्ये घडली. या तालुक्यामध्ये एका गावामध्ये राहणारे दोन सख्खे भाऊ होते. हे दोघेजण एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते, कारण की या दोघांचं एकमेकांसोबत अगदी चांगल्या पद्धतीने जमत होतं. दोघंसुद्धा मेहनती कष्टकरी होते आणि दोघंसुद्धा शेतकरी होते. जास्तीत जास्त मेहनत ते शेतीमध्ये करायचे, जास्तीत जास्त उत्पन्न शेतीमधून मिळवायचे, म्हणून एक सधन शेतकरी म्हणून सुद्धा ओळखले जात होते, कारण की त्यांची प्रचंड मेहनत त्यांच्या कामामधून दिसून येत होती. मग हे शेतीमध्ये जास्त मेहनत करत होते, उत्पन्न घेत होते, पण मात्र या संपूर्ण गोष्टीमध्ये त्यांचं वय वाढत चाललं होतं. वाढत चाललेलं वय हे लग्नाचं झालं होतं. मग बरेच दिवस झाल्यानंतर तो जो मोठा भाऊ आहे त्यानं लग्न करण्यासाठी तयारी दाखवली. लग्न करण्यासाठी आजूबाजूच्या नातेवाईकांना या नात्यांनी सांगितलं. मग नात्यातीलच एका व्यक्तीने त्यांच्यासाठी सोयरीक आणली आणि एका तरुणीबरोबर त्याची सोयरीक जमवून दिली.
तीन वर्षापूर्वी मोठ्या भावाचं लग्न एका तरुणीसोबत लावून देण्यात आलं आणि ती नात्यातलीच मुलगी असल्यामुळे दोन्हीही भावात चांगल्या ओळखीची होती, परिचयाची होती, पूर्वीपासून ओळख होती आणि तीच तरुणी आता नवरी म्हणून या घरामध्ये आलेली होती. आता लग्न झाल्यानंतर मोठ्या भावाचा संसार सुखाचा झाला. लहान भाऊसुद्धा आनंदी झाला. एकदम घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. मग याच आनंदाच्या वातावरणामध्ये तो जो लहान भाऊ आहे त्याच्या वहिनीला अगदी चांगल्या पद्धतीने बोलत होता, तिची काळजीसुद्धा घेत होता. पहिले मात्र दोघेजण भाऊ शेतामध्ये जायचे. आता मात्र फक्त मोठा भाऊ शेतामध्ये जायचा, तर लहान भाऊ त्याच्या वहिनीबरोबर गप्पा मारत घरी बसत होता. मग याच गोष्टीमुळे कुठेतरी मोठ्या भावाला राग येत होता आणि तो त्याच्या भावाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होता. पण मात्र त्याला त्याच्या लहान भावावर संशय येत होता, त्याच्या बायकोवर सुद्धा संशय येत होता. मग मात्र लहान भाऊसुद्धा लाडका आहे म्हणून ते त्याच्या भावाला काही म्हणला नाही. शेवटी अखेर तो त्याच्या बायकोला घेऊन दुसऱ्या ठिकाणी राहायला गेला. दुसऱ्या एका गावामध्ये राहायला गेला आणि दोन वर्षे तिकडेच राहिला. दोन वर्षे तिकडेच राहिला, सुखाचा संसार चालू केला. लहान भाऊ इकडे शेती करत होता, तो तिकडून इकडे येऊन शेती करत होता आणि त्याची बायको वेगळ्या ठिकाणी राहत होती. पण मात्र दोन वर्ष झाल्यानंतर तो पुन्हा एकदा तालुक्याच्या गावामध्ये वापस आला, त्याच्या बायकोला आणि लहान मुलाला घेऊन, आणि या ठिकाणी राहू लागला. मग या ठिकाणी राहत असताना तो जो लहान भाऊ आहे तो पुन्हा एकदा त्याच्या वहिनीला त्याच पद्धतीने बोलू लागला आणि बोलता बोलता आता मात्र यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले. दोघेजण एकमेकांच्या प्रेमात पडलेले होते. मोठा भाऊ हा शेतामध्ये कामाला जायचा, कधी रात्री जायचा, कधी दिवसा जायचा, कारण की तो शेतामध्ये मोठ्या प्रमाणात मेहनत घेत होता. मग तो शेताला गेला की हा घरी यायचा आणि त्याच्या वहिनीबरोबर सगळं काही मनमोकळेपणानं करायचा. मग या गोष्टीची माहिती कुठेतरी मोठ्या भावाला एक दिवस मिळाली आणि त्याला माहिती मिळाल्यानंतर तो घरी आला, प्रचंड चिडला आणि त्यानं त्याच्या बायकोला आणि त्याच्या लहान्या भावाला दोघांनाही मारहाण करायला सुरुवात केली. घरामध्ये मोठा वाद निर्माण झाला. आता वाद निर्माण झाल्यानंतर त्याच्या बायकोला राग आला आणि तो जो लहान भाऊ आहे त्याची तर तळपायाच्या आग मस्तकाला गेली. त्याला प्रचंड राग आला. मग राग आल्यानंतर त्यानं मोठ्या भावाचा काटा काढायचं ठरवलं आणि जवळच्या एका मित्राला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. जवळच्या मित्राला प्रकरण सांगितलं. दोघा जणांनी बसून एक प्लॅन तयार केला आणि ठरवलं, जेव्हा त्याचा मोठा भाऊ शेतामध्ये जाईल, रात्रीच्या वेळेला जाईल, तेव्हा शेतामध्ये आजूबाजूला कोणी नसतं, तेव्हा दोघा जणांनी त्या ठिकाणी जायचं आणि त्याला मारायचं. अखेर ठरल्याप्रमाणे त्याच्या लहान भावानी आणि त्याच्या एका जवळच्या मित्रांनी दोघांनी मिळून त्या मोठ्या भावाला कुऱ्हाडीनं ठार केलं. शेतामध्येच ठार केल्यानंतर त्या ठिकाणाहून ते पसार झाले. सकाळ होताच या संपूर्ण घटनेची माहिती आजूबाजूच्या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पसरली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी या घटनेचा तपास केला आणि अवघ्या चोवीस तासाच्या आत हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलं आणि ते दोन आरोपी आहेत, लहान भाऊ आणि त्याचा मित्र, या दोघांना सुद्धा ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. कायदेशीर कारवाई आता सुरू आहे.
बघा, समाजामध्ये, राज्यामध्ये कशा ग पद्धतीच्या घटना घडतात. लोक आता नात्याला सुद्धा काही मानत नाहीत. कोण कोणाच्या प्रेमात पडतंय, कोण कोणासाठी काय करतंय याचा सुद्धा मेळ आता अनेकांना राहिलेला नाही. ती जी विवाहित महिला होती तिचं लग्न झालेलं होतं. तिनं तिच्या नवऱ्याला सोडून दिरावर प्रेम करायला सुरुवात केली आणि ती एकाच वेळी नवऱ्याला आणि दिराला सुद्धा खुश ठेवत होती. दोघांसोबत एकसारखंच करत होती. त्यामुळे तिचा नवरा आता ठार झाला होता. तर तिचा जेल म तर तिचा दीर हा जेलमध्ये गेला होता. त्यामुळे त्या महिलेची अवस्थासुद्धा आता वेगळ्याच पद्धतीने झाली होती. तिच्या एका चुकीमुळे दोघांचं आयुष्य बर्बाद झालं होतं आणि ते तिने स्वतःचं आयुष्यसुद्धा बर्बाद करून घेतलं. तर ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन एका कथेमध्ये. धन्यवाद.